नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील कोरोना रुग्णांची संख्या आता सतराशे एकसष्ट वर पोहोचलेली आहे. मात्र तरीही लोकांचा घराबाहेर पडण्याचा सोस काही कमी झालेला नाहीये. रविवारचा मुहूर्त साधत अनेक जण चिकन मटण खरेदीसाठी घराबाहेर पडलेले आहेत. संचारबंदीचा फज्जा उडवत अनेक जण दुकानांसमोर रांगा लावून उभे आहेत. यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडालेला आहे. तर दादरमध्येही चिकनसाठी लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. ही दोन दृश्य आहेत, आपण बघू शकता. मुंबईच्या लोअर परळ आणि दादर भागातली ही दृश्य आहेत. ह्या दोन्ही ठिकाणी चिकन मटनसाठी कशा प्रकारे गर्दी झालेली आहे हे आपल्याला या दृश्यांमधून दिसून येईल. या सगळ्यामध्ये किती मोठ्या प्रमाणावर रांगा लागलेल्या आहेत याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. लोअर परळ भाग जर बघितला तर प्रभादेवी असेल किंवा वरळी असेल, त्याच्या बाजूला असलेला रो लोअर परळ हा परिसर आहे. या ठिकाणी परळी आणि वरळी आणि प्रभादेवीला मोठ्या प्रमाणावर कोरोनाचे रुग्ण आढळलेले आहेत. तर दादरमध्ये सुद्धा काही रुग्ण आढळल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण लोक घराबाहेर पडायचं थांबत नाहीत आणि या सगळ्यामध्ये आता स्वयंशिस्तच अतिशय महत्त्वाची असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे प्रशासनाला सहकार्य करा. मुंबईतल्या माहीमध्ये सुद्धा चिकन खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केलेली पाहायला मिळाली आणि तिथूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
आज रविवारचा दिवस आहे. लॉकडाऊन वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. विशेष म्हणजे मुंबईमध्ये रुग्णांची संख्या अधिक वाढते, पण अशा परिस्थिती मात्र जर बाहेरची दृश्य पाहिली तर गंभीर आहेत. आज रविवार असल्याने अनेकांनी सकाळपासूनच चिकन आणि मटण घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. ही दृश्य तुम्ही लोअर परळ परिसरातील पाहत आहात की इथे चिकन आणि मटनची जे शॉप्स आहेत तिथे रविवारचा दिवस खाण्यासाठी अति हौसी लोकांनी किती मोठ्या प्रमाणात रांग केलेली आहे. सोशल डिस्टन्स नावाचा काहीतरी नियम आहे हाच विसरून या मोठ्या प्रमाणात गर्दी इथे केलेल्याची रांग किती मोठी आहे हे आपण पाहत आहात. एकतर मुळात महापालिकेने काही इसेन्शियल सर्व्हिसच्या असतील किंवा राज्य सरकारच्या वतीने अत्यावश्यक सेवेच्या नावाखाली काही गोष्टी सुरू केल्या आहेत, पण लोकांना अजूनही गांभीर्य नाही आहेत की आपण कुठे गर्दी करावी, किती प्रमाणात गर्दी करावी आणि भलेही घेण्यासाठी काही गोष्टी आला असाल तर त्यात सोशल डिस्टन्स अंतर ठेवायला हवंय, हे मात्र होताना इथं दिसून येत नाही. या ही अत्यंत गंभीर बाब आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सागर कुलकर्णी, News eighteen Lokmat, Mumbai.
तर दुसरीकडे ठाकुर्ली स्टेशन परिसर असेल, चोळेगाव, खंबालपाडामध्ये नागरिकांनी धान्य आणि रेशन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. कल्याणच्या चक्कीनाका परिसरामध्ये नागरिक सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचं पालन करताना दिसत नाहीत आणि त्यामुळे प्रशासनाचा ताण आणखी वाढतोय. मुंबई आणि उपनगरातल्या सगळ्याच भागांमध्ये लोक काही ना काही करण्यासाठी घराबाहेर पडलेले दिसत आहेत आणि या सगळ्यामुळे संचारबंदीचं तर उल्लंघन होतंयच, पण सोशल डिस्टन्सिंगचं सुद्धा उल्लंघन होताना दिसतंय.
संचारबंदीच्या काळामध्ये बाहेर पडण्यासाठी आणि याच वेळेला मॉर्निंग वॉक व्हावा यासाठी कळवेकरांनी एक वेगळी शक्कल लढवली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये भाजीपाला विक्रीवर बंदी आणली असताना पहाटे चार ते सहा असा भाजी मार्केट कळव्यामध्ये सुरू करण्यात आलं. त्यामुळे कळव्यामध्ये नागरिकांनी पहाटे चार वाजताच हातामध्ये पिशवी खरे करून खरेदी करायला ते निघाले होते. भाजी खरेदी पण होते आणि मॉर्निंग वॉक पण होतो, पण असं करून सोशल डिस्टन्सिंग आणि संचारबंदीचे नियम कळवेकरांनी पायदळी तुडवले. मुंबई आणि उपनगरांमध्येच नाही तर राज्यातल्या अनेक शहरांमध्ये अशीच परिस्थिती आहे. वर्ध्याच्या एपीएमसी बाजारात सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. बाजारामध्ये शेतकरी, व्यापारी आणि विक्रेत्यांनी खरेदीसाठी एकच गर्दी केली होती आणि त्यामुळे संचारबंदीचा पुरता धुव्वा उडाल्याचं पाहायला मिळालं. तर सगळीकडे सोशल डिस्टन्सिंगचा नियम सुद्धा पायदळी तुडवल्याचं पाहायला मिळालं.
ए छोटा पॅकेट, नाव सांग. नित्या. तुमचं नाव काय आहे? मोठं पॅकेट.
जितकं आतून स्ट्रॉंग तुम्ही तिला बनवता, आता तितकीच आतून स्ट्रॉंग होईल तिची स्माईल. नवीन कोलगेट स्ट्रॉंग टीथसह, ज्यामध्ये आहे अमिनो शक्ती. ही दातांचे नॅचरल कॅल्शियम वाढवायला मदत करते आणि त्यांना बनवते आतून स्ट्रॉंग.
इश्क के खेल में जो खुद को हार जाए, जीत उसी की. Manforce Game Condoms, the game of love.
गर्दी टाळूया, नियम पाळूया, कोरोनाशी लढूया. न्यूज एटीन लोकमतची मोहीम. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडूनही कौतुक. घरी रहा, सुरक्षित रहा. न्यूज एटीन लोकमतची मोहीम.
प्रायोजक गॅसोफास्ट, असली जीरा फेना, स्वच्छ कपड़े सुरक्षित भारत, फेना ही लेना.
आणि
नवी मुंबई स्मार्ट सिटीमध्ये international airport, Mumbai trans harbour link आणि लोकल स्टेशन जवळ लँड फिना सादर करत आहे प्लॉट्स फक्त दोन लाखात. मुंबईत आपल्या घराचं स्वप्न साकारण्यासाठी आजच कॉल करा.
पढ़ता है, खेलता है, झूलता उछलता है, दौड़ता कभी कभी दौड़ कराता है, आगे आगे बढ़ता है इंडिया, अमूल दूध पीता है इंडिया.
ग्रे होते बाल थोड़े थोड़े, सीढ़ियों पे दिल दौड़े दौड़े, फिर भी हार्ट बोले welcome to the forties.
अरे वाह!
Cholesterol से मुलाकात पहली, don't eat कुछ भी silly.
अरे खा ले खा ले, चालीस के हो गए तो क्या जीना छोड़ दोगे? अपना रेगुलर ऑयल छोड़ो, Fortune rice bran health oil ले आओ. इसमें है गमा ओराइजनल, जो गुड कोलेस्ट्रॉल बढ़ाए, बैड कोलेस्ट्रॉल घटाए, जो रखे हार्ट को हेल्दी.
खाऊं? Welcome to the forty.
Fortune rice bran health, healthy से भी ज्यादा हेल्दी ऑयल.
हे आहे न्यूज एटीन नेटवर्क. आपण पाहत आहात News eighteen Lokmat. आमची पोहोच, तुमची ताकद.